युट्युब स्टार राणी कुमावत, डायरेक्टर समाधान बेलदार व कुमावत परिवाराची लोकशास्त्र न्यूजने घेतलेली दिलखुलास मुलाखत नक्की बघा.
आपण जर बघितलं तर राणी कुमावत ह्या अ, चॅनलवर किंवा त्या यूट्यूबच्या याच्यावर अ, जे सपोर्ट करणारे आहेत अ, समाधान दादा बेलदार आणि प्रेम दादा यांचं पुढे विजन काय असणार आहे, कशा पद्धतीने ते प्रेक्षकांना समोर येणार प्रेक्षकांसमोर येणार आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय आपल्या मनामध्ये आहे, प्रेक्षकांसाठी नवीन आणण्याचा काय प्रयत्न आहे?
आता तसं प्रेमदादांनी तर सांगितलंच काही गोष्टी, पण आता खानदेशमध्ये काहीतरी आम्ही नवीन, आता आमचे प्रेमदादा कुमावत, तर नवीन आता बॉलिवूड ॲक्शन हिरो म्हणजे काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. ॲक्शन मूवी, ॲक्शन फिल्म असेल किंवा ॲक्शनमध्ये सॉन्ग असेल, ते आम्ही आता काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आमचे राणीताई जे आहेत, ते दोघी भाऊ बहीण आहेत, त्यांनी नवीन आम्ही मार्केटमध्ये त्यांना आता म्हणजे.